त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महेश वानखेडेच्या निवडणुकीत शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष तर सरकारने जो जो संकल्प केलाय, राजेश वानखेडेला मत देताना जो जो संकल्प तुम्ही केला होता, जो जो आम्ही संकल्प केला, देवेंद्र फडणवीस सरकारने सांगितलं, तो एक एक शब्द आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. पाच बिल येणार नाही. शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही, आम्ही शब्द दिलाय. आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ हा शब्द दिलाय. आणि आमच्या आमच्या सरकारने सांगितलेलं आहे, ज्यांना खऱ्या खुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्म हाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, याचाही निर्णय आपण करतो आहे. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार काल निर्णय घेतलाय. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही विजेचे बिल स्वस्त झाले नाही. बिल प्रत्येक महिन्यानी दहा टक्क्यांनी वाढतात, विजेचे रेट प्रत्येक दहा टक्के वाढतात प्रत्येक वर्षी. पण माननीय देवेंद्रजींनी काल निर्णय घेतलेला आहे, आत्ताचा रेट आठ रुपये दहा पैसे आहे. पुढच्या पाच वर्षांनी जर ऍव्हरेज केलं तो तो अकरा रुपये वीस पैसे झाला पाहिजे. ऍव्हरेज रेट ज्या पद्धतीने वाढ सुरू आहे, ज्या पद्धतीची भाववाढ चालू आहे. पण माननीय देवेंद्र फडणवीसनी निर्णय घेतलेला आहे, आपलं घरगुती जे वीज बिल आहे, म्हणजे शेतातलं वीज बिल आम्ही घेणारच नाही, शेतकऱ्याकडे घेणारच नाही. पण तुम्ही तुम्हाला वचन द्यायला आलो आहे, पुढच्या दोन हजार एकोणतीस मध्ये जेव्हा राजेश वानखेडे आणि आमची टीम तुमच्या दारात येईल तेव्हा तुमच्या विजेचं बिल जे अकरा रुपये वीस पैसे होणार होतं ते फक्त सहा रुपये राहणार आहे, सहा रुपये राहणार आहे. हा निर्णय त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने घेतलेला आहे.